hatkanagale loksabha मतदारसंघात माजी खासदार राजू शेट्टींनी स्वबळाचा नारा दिला आहे. त्यामुळे शेट्टी महाविकास आघाडीसोबत येणार नसल्याचे स्पष्ट दिसते. शेट्टींच्या भरवशावर असलेल्या महाविकास आघाडीला आता स्वतंत्र उमेदवार उभा करावा लागेल. ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांचे चिरंजीव प्रतीक यांचे नाव पुन्हा चर्चेत आले आहे. काँग्रेस आणि शिवसेनेकडे ताकदवान उमेदवार नसल्याने प्रतीक हेच मैदानात उतरण्याची चिन्हे आहेत. महाविकास आघाडीकडून पुन्हा jayant patil यांचे चिरंजीव व राजारामबापू कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक यांचे नाव चर्चेत आले आहे. प्रतीक यांच्यासाठी गेली काही महिने hatkanagale मतदारसंघातून लोकसभेची तयारी सुरू होती. मात्र जयंतरावांनी अचानक सांगलीतही चाचणी सुरू असल्याचे स्पष्ट करीत अनेक शंका उपस्थित करायला भाग पाडले होते. hatkanagale loksabha मतदारसंघात jayant patil आणि त्यांच्या टीमकडून मतदारसंघात दौरे करून नेते आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात येत आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.